ठाण्यात पंचवीस वर्षांपूर्वी आनंद दिघे यांनी भीमशक्ती आणि शिवशक्तीची मुहूर्तमेढ रोवली होती. आता आमची झालेली युती ही सत्ता मिळवण्यासाठी नव्हे तर सर्वसामान्यांच्या न्यायासाठी आहे. आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेबांचं रक्त आहे आणि आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे भक्त आहोत, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. ठाण्यातील मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात शुक्रवारी रिपब्लिकन सेनेच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात उपमुख्यमंत्री शिंदे बोलत होते. यावेळेला रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकर उपस्थित होते. शिवशक्ती आणि भीमशक्ती पुन्हा एकत्र आल्या हा योगायोग नसून इतिहास घडतोय. बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला जगातले सर्वोत्तम संविधान दिलं. त्या घटनेमुळे सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला सुद्धा सर्वोच्च स्थान मिळू शकतं. मी शेतकऱ्याचा मुलगा असूनही राज्याचा मुख्यमंत्री झालो होतो आणि नरेंद्र मोदी हे देखील पंतप्रधान झाले. हे बाबासाहेबांच्या संविधानामुळे शक्य झालं, असं शिंदे म्हणाले. आनंदराज यांनी कुठल्याही अटी शर्थींविना युती केली आहे. माझ्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे हीच त्यांची एकमेव मागणी होती. ही युती सत्तेसाठी नाही तर दलित, वंचित, शोषित आणि अन्यायग्रस्त समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आहे, असं त्यांनी सांगितलं. इंदू मिल स्मारकाचं काम वेगानं सुरू असल्याचंही ते यावेळेला म्हणाले.